नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण mankind या कंपनीच्या लिक्विड Hepaways या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. या औषधाचा वापर आपण कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या पशूंना आपण जे लिव्हर टॉनिक वापरतो याचा वापर आपण नेमकं कुठे करायचा, याचा आपण डोस किती द्यायचा, तसेच या लिव्हर टॉनिकच्या वापरांमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये काय फायदे होतात हे देखील आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला अनेक समस्या निर्माण होतात. यामध्ये मग आपले पशु चारा कमी खाणे असतील किंवा आपल्या पशूंच्या शरीरावरती ताणतणाव येणे असेल, त्यासोबतच आपल्या पशूंची जी वाढ आहे ती योग्य रीतीने होत नसेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होत नसेल, त्यासोबतच आपल्या पशूंचे जे वजन आहे ते चांगल्या प्रकारे वाढत नसेल, तसेच बऱ्याच ठिकाणी आपण आपल्या पशूंना चारा तर देतो परंतु त्यांची जी वाढ आहे, त्यांचे जे वजन आहे ते त्या ठिकाणी चांगल्या प्रमाणामध्ये वाढत नाही. तसेच बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो रवंथ आहे तो प्रॉपर होत नाही. तसेच आपल्या पशूंमध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या पोटाच्या समस्या निर्माण होतात. यासाठीच पशुपालक मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सर्व समस्या आपण कुठल्या औषधाने दूर करायच्या, तसेच या समस्यांवरती आपण या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात या संदर्भातची आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Hepaways या लिक्विड बाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड Hepaways या औषधामध्ये liver fraction दिलेले आहे, त्यासोबतच या औषधामध्ये Yeast extract दिलेले आहे, तसेच या औषधामध्ये vitamin B12 दिलेले आहे, त्यासोबतच याच्यामध्ये nicotinamide दिलेले आहे आणि सोबतच या औषधामध्ये alcohol सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे व्हिटॅमिन्स दिलेले आहेत यांचा फायदा आपल्या पशूंमध्ये त्यांची जी ऊर्जेची गरज आहे ती भागवण्यासाठी होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची जी वाढ आहे ती वाढ चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचा जो वजनाचा विकास आहे तो योग्य रीतीने होण्यासाठी होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी होतो. त्यासोबतच आपण आपल्या पशूंना जो चारा देतो, जो खुराक देतो तो पचनासाठी या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला फायदा होतो. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की लिक्विड Hepaways या औषधामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात.
पशुपालक मित्रांनो, सर्वात पहिला फायदा म्हणजे लिव्हर टॉनिकच्या वापरामुळे आपल्याला पशूंमध्ये होणारा तो म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक मंदावलेली आहे ती भूक वाढण्यासाठी या लिव्हर टॉनिकमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. यामध्ये मग आपले जे गाई म्हैस असेल किंवा आपले शेळ्या मेंढ्या असतील किंवा कालवडी असतील किंवा आपले बैल असतील, या सर्वांमध्ये ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंमध्ये भुकेसंदर्भात कुठल्याही समस्या असतील, यामध्ये मग आपले पशु चारा कमी खात असतील किंवा जर चारा खाऊन पशूंमध्ये रवंथ प्रॉपर होत नसेल त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना त्यांची भूक चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी सोबतच त्यांचा जो रवंथ आहे तो चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी देखील लिक्विड हेपावेज या औषधाचा आपण वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड हेपावेज या औषधाचा दुसरा फायदा म्हणजे या औषधाचा वापर करून आपण आपल्या पशूंमध्ये म्हणजे आपले जे लहान पशु आहेत यामध्ये प्रामुख्याने आपल्या शेळी मेंढी किंवा त्यांचे करडं असतील किंवा कोकरा असतील, तसेच आपले जे लहान कालवडी असतील त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी देखील या औषधाचा आपण वापर करू शकतो. त्यामध्ये मग या औषधाचा वापर केल्यानंतर आपण आपल्या पशूंना जो चारा देतो तो पचन होण्यासाठी देखील या लिक्विड हिपावेजचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे मग जो चारा आपण देतो तो पचन चांगल्या प्रकारे झाल्यामुळे आपल्या पशूंच्या शरीराला त्याच्यामधून जे विटॅमिन्स आणि मिनरल्स भेटतात त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीराची जी वाढ आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये होते. यामध्ये मग आपल्या जे लहान पशु आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी सोबतच त्यांच्या विकासासाठी सोबतच त्यांची जी हाईट आहे ती हाईट चांगल्या प्रमाणामध्ये राहण्यासाठी देखील या औषधामुळे आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर पोटासंबंधित कुठल्याही समस्या असतील, यामध्ये मग आपल्या पशु त्यांना जर पोटफुगीची समस्या आली असेल किंवा आपल्या पशूंना अपचनाची समस्या असेल किंवा आपल्या पशूंमध्ये जुलाबासारख्या समस्या असतील त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपल्या पशूंच्या पोटासंबंधित ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी देखील आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये आपण जर कुठल्याही प्रकारचे उपचार करत असाल, यामध्ये मग आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांच्या सहाय्याने आपण त्यांना जर अँटीबायोटिक्सची वगैरे इंजेक्शन्स दिली त्या ठिकाणी देखील आपण आपल्या पशूंना एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये त्यांना चारा खाण्यासाठी मदत करू शकतो. तसेच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती देण्यासाठी आपण त्यांना मदत करू शकतो. तसेच आपल्या पशूंमध्ये जर रवंथ कमी होत असेल तर त्या ठिकाणी देखील आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा आपण वापर करू शकतो. यामध्ये मग आपण जे आपल्या पशूंना अँटीबायोटिकचे इंजेक्शन देतो त्यामुळे आपल्या पशूंच्या लिव्हरवरती जो काही ताणतणाव आलेला आहे तो ताणतणाव दूर करण्यासाठी देखील आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो.
तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये जर लिव्हर संबंधित कुठल्याही समस्या असतील त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना त्यांचे जे लिव्हर आहे ते स्ट्रॉंग बनवण्यासाठी, त्यासोबतच लिव्हरला मजबूती देण्यासाठी, त्यामुळे आपले पशु निरोगी ठेवण्यासाठी देखील या लिक्विड हेपावेज या औषधाचा आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपण आपल्या पशूंचे जंत निर्मूलन करतो त्या ठिकाणी आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपल्या पशूंमध्ये आपण जे जंत निर्मूलन केले आहे त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरावरती जो स्ट्रेस आलेला आहे तो स्ट्रेस दूर करण्यासाठी, त्यासोबतच आपल्या पशूंना त्यांची जी भूक वाढ होण्यासाठी, सोबतच त्यांचा जो चाराचं जे पचन आहे ते योग्य रीतीने होण्यासाठी देखील आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी वातावरण बदल असेल किंवा चारा बदल असेल त्यामुळे जर आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा ताणतणाव आलेला असेल त्यामध्येही आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना यामुळे फायदे देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले जे लहान पशु आहेत, खास करून आपल्या कालवडींमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये किंवा त्यांच्या करडा कोकरांमध्ये, त्यांच्यामध्ये आपण लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करून आपण त्यांच्यामध्ये त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी, त्यांचा जो सर्वांगीण विकास आहे तो विकास करण्यासाठी, त्यांची भूक वाढवण्यासाठी, त्यांचे वजन वाढवण्यासाठी, आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी, तसेच या औषधाच्या वापरामुळे आपण त्यांची जी इम्युनिटी आहे ती वाढवण्यासाठी देखील लिक्विड हेपावेज आपल्या पशूंमध्ये चांगले फायदे देते. पशुपालक मित्रांनो, लिक्विड हेपावेज या औषधाच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये म्हणजेच आपले जे मोठे पशु आहेत, म्हणजे आपले जे गाई असतील किंवा म्हैस असतील त्यांच्यामध्ये 40 ते 50 ml दररोज एक वेळा याप्रमाणे करू शकतो. तसेच आपण जर आपल्या शेळीमध्ये किंवा मेंढींमध्ये किंवा त्यांच्या पिल्लांमध्ये किंवा आपल्या ज्या कालवडी आहेत त्यांच्यामध्ये लिक्विड हेपावेज या औषधाचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 5 ते 10 ml याप्रमाणे दररोज एक वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.